नमो आदेश माऊली हो, जय श्रीराम. मी संदीप अशोक काळे, Aarya Jyotishalay And Healing Centerमध्ये तुमचं स्वागत करतो. माऊली हो, ह्या वर्षी 2025 फेब्रुवारी 26 रोजी महाशिवरात्री हा जो पर्व आहे हा शिवभक्तांसाठी खूप महत्त्वपूर्ण असा पर्वणी आहे आणि ती आता येत्या बुधवारी ही साजरी केली जाणार आहे. तर या महाशिवरात्रीनिमित्त सगळीकडेच उपाळे, वेगवेगळ्या रील्स, पोस्ट येतच आहेत. आपणही आपल्या Aarya Jyotishalay And Healing Center चॅनलतर्फे एक पोस्ट सगळ्यांच्या माहितीसाठी पाठवावी म्हणून आजची ही पोस्ट आहे. तर माऊली हो, आजच्या या पोस्टचा विषय आहे स्थान महिमा, स्थान महात्म्य आणि हे स्थान महात्म्य आहे गोकर्णाचे. तर गोकर्ण महाबळेश्वर याबद्दल तुम्ही सगळे ऐकून असालच. तर हे जे गोकर्ण आहे याचा गुरुचरित्रामध्ये, वेगवेगळ्या ग्रंथांमध्ये, पुराणांमध्ये, उपनिषदांमध्ये खूप महिमा गोकर्णाचा गायलेला आहे, सांगितलेला आहे, त्याचं आख्यान वर्णन केलेलं आहे. तर माऊली हो, आजच्या <clears throat> माझ्याकडे गुरुचरित्राच्या पारायणामध्ये गोकर्णाचेच अध्याय म्हणजे गोकर्णाच्या सहाव्या गोकर्ण महिमाविषयी सहाव्या अध्यायामध्ये तिथे त्याचं महिमा सांगितलेला आहे. शिवाय सातव्या अध्यायामध्ये त्याची कोणाकोणाला गोकर्ण तीर्थस्थळाचा लाभ झालेला आहे त्याबद्दलही सांगितलं आहे. त्याच्यातल्या तुम्हाला काही ओवी ज्या आहेत त्या मी दाखवतो. तर याच्यामध्ये काय म्हटलं, गोकर्ण क्षेत्राला काय म्हटलेलं आहे, भक्तिपूर्वक तयास्थानी जप व्रत करिता जाणं, फळ होय लक्षगुण ऐसे पुण्यक्षेत्र असे. म्हणजे गोकर्णाला तुम्ही जे पण काही भक्तिपूर्वक जप व्रत तप जे पण काही करतात त्याचं फलित जे आहे ते लक्षगुण होतं. म्हणजे तुम्ही 1000 जर जप केले तर त्याच्यातील लक्षगुण होतील, लक्षपट होतील. जाणा तो साक्षात ईश्वर, गोकर्ण क्षेत्र कैलासपुर, प्रतिष्ठा करी विघ्नेश्वर, विष्णू निरोपे विनयार्थ. जे जे इच्छिती मनकामना, पावे त्वरित निर्धारे जाना, समान नाही क्षेत्र गोकर्णा या ब्रह्मांड गोलकात. म्हणजे जे जे इच्छिते मनोकामना, संपूर्ण मनोकामना पूर्ण करणारं असं हे गोकर्ण क्षेत्र आहे. आणि ह्या पूर्ण ब्रह्मांड गोलकामध्ये गोकर्ण समान दुसरं क्षेत्र नाही असंही म्हटलं आहे. गोकर्ण क्षेत्र असे गहन, लिंग तीर्थे असंख्यात जाणं, पदोपदी असती निर्गुण, ऐसे क्षेत्र अनुपम्य. म्हणजे या गोकर्ण क्षेत्रामध्ये असंख्यात पदोपदी असे शिवलिंग तिथे आहेत.
कृतयुगी जे होते महाबळेश्वर लिंग जे होते ते श्वेत होते. त्रेतायुगामध्ये ते लोहित रंगाचे झाले, द्वापार युगात ते पीत रंगाचे झाले, कलियुगामध्ये ते कृष्णवर्णाचे आहे. सप्तपाताळ खोलावणं म्हणजे त्याची जी खोलई आहे, जे इतकं ते खोल रुजलेलं आहे, इतकं खोलावर ते गेलेलं आहे, सप्तपाताळपर्यंत ते लिंग जे आहे ते गेलेलं आहे. उभे असे लिंग आपण कलियुगी मृदू होऊन दिसे सूक्ष्म रूपाने. कलियुगामध्ये ते इतकं मृदू होऊन गेलेलं आहे, आता ते सूक्ष्म रूपामध्ये दिसतं. पश्चिम समुद्र तीरेसी गोकर्ण तीर्थ उत्तमेसी ब्रह्महत्यादी पापनाशी कार्य आश्चर्य काय आश्चर्य परियसा. म्हणजे समुद्र तीरावर तिथे तुम्ही <clears throat> तीर्थस्नान करून गोकर्ण तीर्थाचं तुम्ही दर्शन करून तर ब्रह्महत्यादी जी पापं आहे ती नाहीशी होतात. ब्रह्महत्यादी पंचमहापापे परद्वारादी षटपापे <clears throat> म्हणजे ब्रह्महत्यादी जे पंचमहापातकं म्हटले आहे ते सुद्धा येथे निवारण होतात. परद्वारादी षटपापे म्हणजे <clears throat> जे काही आपण या परद्वारादी म्हटलेलं आहे, परद्वारादी म्हणजे दुसऱ्या स्त्रीसोबत संग घडणं आणि अशा संदर्भातली 6 महापातके. दुःशील दुराचारी पापे जाती गोकर्ण महाबळेश्वर दर्शने. म्हणजे गोकर्ण महाबळेश्वरला ही जेवढी पंचमहापातके आहे, परद्वारादी षट पापे आहे, दुशील दुराचारी पापे आहे, त्यांचं गोकर्ण महाबळेश्वराचं दर्शन घेतल्याने ती नाहीशी होतात. तया स्थानी पुण्यदिवशी जे अर्चिती भक्तीसी तोची जाणा रुद्रवंशी रायासी म्हणे गौतम. त्या त्या स्थानाच्या ठिकाणी जे पण काही पुण्यदिवस असेल, एखादा चांगला मुहूर्त असेल, शुभतिथी असेल, अशा दिवशी जाऊन तुम्ही तिथल्या गोकर्ण महाबळेश्वराची भक्ती केली, अर्चना केली, तोची जाणा रुद्रवंशी म्हणजे त्याला रुद्रवंशातलाच व्यक्ती म्हटलं गेलेलं आहे. आदित्य सोम बुधवारी म्हणजे रविवार, सोमवार आणि बुधवार. अमावस्यादी पर्वा भितरी, अमावस्या वगैरे जे पर्व आहे, पर्वण्या आहेत, स्नान करुणी समुद्री दानधर्म करावा. म्हणजे रविवार, सोमवार, बुधवार अमावस्यादी ज्या पर्वणी आहेत त्या स्नान करून समुद्र तीरावर स्नान करून दानधर्म करावा, शिवपूजा करावी, व्रत होम हवन करावं, जप करावा, ब्राह्मण संतर्पण करावं म्हणजे ब्राह्मण भोजन दान दक्षिणा करावा. किंचित करिता अनंत पुण्य म्हणे गौतम रायासी. किंचित करता म्हणजे तुम्ही थोडं जरी केलं तरी त्याचं अनंत पुण्य आहे. व्यतिपादादी पर्वणीसी म्हणजे पंचांगामध्ये व्यतिपादादी ज्या पर्वणी आहेत, सूर्यसंक्रांतीचे दिवशी महाप्रदोष त्रयोदशीसी.
पूजिता पुण्य अगम्य म्हणजे व्यतिपादादी योग पर्वणी असेल, सूर्यसंक्रांती असेल, महाप्रदोष असेल, त्रयोदशी असेल, पूजिता पुण्य अगम्य म्हणजे ह्या विशेष पर्वणींना महाबळेश्वर जे शिवलिंग आहे त्याचं पूजन केल्या अगम्य पुण्य म्हटलेलं आहे. असित पक्ष माघमासी शिवरात्री चतुर्दशी बिल्वपत्र वाहिल्यासी दुर्लभ असे त्रिभुवनात. म्हणजे माघ महिन्यामध्ये कृष्ण पक्षामध्ये महाशिवरात्रीची चतुर्दशीला बिल्वपत्र तिथे शिवलिंगाला वाहिल्यास, महाबळेश्वर शिवलिंगाला वाहिल्यास त्रिभुवनातही दुर्लभ म्हटलेलं आहे. स्नान करुनी समस्त तीर्थी महाबळेश्वर लिंगार्थी पूजा करावी भावार्थी पातका व्यतिरिक्त होय जाणार. म्हणजे तुम्ही तिथे समुद्रतीरावर स्नान केलं, महाबळेश्वर लिंगाची पूजा अर्चना केली तर तुम्ही संपूर्ण पापमुक्त होऊ जातात. ऐशापरी गोकर्ण महिमा प्रकाश केला ऋषी गौतमा राजा ऐकून अतिप्रेमा पुसता झाला त्यावेळी. तर राजा म्हणे गौतमासी गोकर्णस्थान महिमा निरूपलेसी पूर्वी कवन कवनासी साक्षी झाली असेल की. मग इथून पुढे ह्या गुरुचरित्राच्या 7व्या अध्यायामध्ये एका चांडाळणीचं तिथे पुढे कथा सांगितलेली आहे. त्या चांडाळणीला म्हणजे ती पहिले ब्राह्मण कुलात जन्मलेली, नंतर ती कशी चांडाळणी झाली आणि पुढे जाऊन तिच्याकडनं न म्हणजे कुठलाही हेतूने नाही तर तिच्याकडनं शिवरात्रीचा उपवास घडला, तिथे महादेवाची पूजा तिच्याकडनं घडली. अशा सगळ्या गोष्टी घडल्यानंतर जेव्हा तिने देहत्याग केला तेव्हा तिला कैलासातून शिवदूत येऊन त्यांच्यासोबत विमानात बसवून घेऊन गेले. तर असं हे गोकर्ण महिमा स्थान जे आहे तर माऊली हो, ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी नक्कीच एकदा तरी ह्या जेवढ्या पर्वणी सांगितल्या आहेत त्या पर्वणींना गोकर्ण महाबळेश्वराच्या ठिकाणी जाऊन पूजा अर्चा करा, दानधर्म करा, व्रत तर्पण करा, ह्या गोष्टींचा खूप फायदा मिळतो. तर माऊली हो, भेटूया नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमो आदेश, जय श्रीराम.